तहाला तयार झाल्या फिरंग्यांशी तह करण्याची जोखीम कुलेश आणि अकबर यांच्यावर सोपवून रायगडी आलेल्या राजांच्या मनी दोनच बाबी घोळत होत्या. कोकणात उतरलेला शहा आलम आणि मुंबईचा टोपीकर. फिरंग्यांनी मागे येसाजी गंभीर यांच्याकडे ओळखपत्रे नाहीत अशी तक्रार केली होती. म्हणून गोवा सोडताना फिरंग्यांशी करायच्या सुलुखासाठी राजांनी कुलेशांना कुल एख्तयार केलं. त्या सुलुखाची सारी बाबच त्यांच्यावर सोपविली. राजकारणाच्या सोयीसाठी कुलेशांची ही नामजादी होती. तीच कित्येकांना खटकली. छंदोगामात्य कुलेख्ता कुलेख्तयार कान्होजी भारी होत चाललाय अशी खुसफुस उठू लागली. कनोजा कनोजा भारी होत चाललाय अशी खुसफुस उठू लागली. आज्ञेप्रमाणे कुलेश अकबर फोंडा, भीमगड येथे फिरंग्यांच्या वकिलाच्या भेटीगाठी घेऊन तहाची बोलणी करू लागले. फिरंग्यांशी चालल्या तहाबाबत अकबर एकदा रायगडावर राजांना भेटूनही गेला. टोपीकरांची मुंबईची बसकण आता स्वराज्याला घातक ठरणार हे पारखलेल्या राजांनी त्यांच्यावरच लक्ष एकवट केले. टोपीकरांची कारंजा, एलिफंटा ही बेटे आणि माहीम, दंतोरा, सारगाव, कोळवा ही ठाणी मावळ्यांनी कब्ज केली. मुंबईवर चालून जाण्याची जावळी कऱ्हाड, पुणे, पन्हाळा भागात नवी सैन्य संचणी सुरू झाली. अकबर राजांजवळ बापाविरुद्ध कुमक मागून थकला होता. म्हणत होता, मला इराणला जाऊ द्या. राजे त्याला चुचकारून फिरंग्यांशी चालत्या तहाची मध्यस्थी करण्याचे सुचवित होते. मात्र मनात आता याला जवळ ठेवून घ्यावा की नाही याचा विचार करीत होते. शहा आलमला दक्षिण कोकणात पेरून औरंग आपण स्वतःच आदिलशाहीच्या विजापुरावर चालून जाणार अशी खबर होती. लाख फौजेनिशी कुडाळ, बांदा, डिचोली भागात फिरणाऱ्या शहा आलमची पाचावर धारणा बसली होती. कारण दर्यामार्गे मिळणारी त्याची रसद मध्येच मराठ्यांनी लुटली होती. पाणोठे विखारी केल्याने त्यांच्या घोड्यांना पाणीसुद्धा मिळेनासे झाले होते. आबासाहेबांनी राखली तशी आदिलशाही राखणे भाग होते. राजांनी त्याच बेताने पेशवे निळोपंत आणि हंबीररावांना बोलावून घेतले. पेशवे, आदिलशाहीवर चालून जाण्याचा बेत दिसतोय औरंगचा. पाठबळ देऊन राखली तर ती शाही खूप दिवस झुंजेल. राजे स्वतःशीच बोलल्यासारखे झाले. जी, आम्हीच जाऊ हो तर आदिलशाहीच्या कुमकेला. हंबीररावांना राजांचा विचार पटला. तुम्हासच पाठवू मामासाहेब, पण आत्ता नाही. योग्य समयास. निळोपंत, तुम्ही नव्या संचणीचा अठरा हजार लढाऊ विजापूर मार्गे कूच होईल ते करा. राजे औरंगच्या चालीच्या मागचा विचार करू लागले. एवढ्यात दक्षिण कोकणातून घोडा फेकत आलेला खबरगीर विश्वासच राजांच्या भेटीला आला. त्याने आणलेली खबर राजांचा तणाव सैल करणारी होती.
शाह आलम मार खात खात हैराण होऊन परतीच्या वाटेवर घाटात पोचलाय धनी. लाखाच्या सेनेतलं अवघं चाळीस पंचेचाळीस हजार उरल्यात त्याच्याकडं. त्याच्यात बी बळ नाही हत्यार पेलायचं. बापाला त्यानं नगरकडं साडणीस्वार धाडलाय. मुझको घोड़े और खेचर भेज दो, नहीं तो मर जाऊंगा मैं वहां पहाड में. ते शांतपणे ऐकून घेत राजे हंबीररावांना म्हणाले, आता तुम्ही आम्ही संगतीच उतरू मुंबईजवळच्या पालतट्ट्यावर सरलष्कर. राजांचे बोलणे तुटकच राहावे अशी बातमी निळोपंतांनी राजांच्या कानी घातली. कराड प्रांतात परतलेले येसाजी कंक तब्येतीने सुधारत आहेत, पण कृष्णाजी जखमा फुटून गेले स्वामी. कृष्णाजी? राजांचे मन खिन्न झाले. काही क्षण विचारातच गेले. कृष्णाजीला बायको आणि तीन वर्षांचा मुलगा आहे या जाणीवेने राजे पेशव्यांना म्हणाले, कृष्णाजी सालीना हजार आणि येसाजींना हजार होन मिळतील अशी व्यवस्था करा पेशवे, आणि खंडोजींना हजार होन आणि पालखीचा मरातब द्या.